हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे आनंदात असाल. पण आज जरा माझी तब्येत खराब आहे आणि स्कूलला या सुट्टी आहे. आराम करायचा होता, पण लग्न झाल्यानंतर कोणत्याच स्त्रीला, कोणत्याच मुलीला तिची जबाबदारी ही कधीच चुकत नाही. खूप सारे कपडे होते, भांडे आहेत, घर आवरायचं आहे. रोजच्या ह्याच्यामध्ये तर एवढा काही वेळ मिळत नाही आणि त्यामुळे म्हटलं नको, आधी सगळे आपण कामं आवरून घेऊ आणि मग कामं करायचीच आहेत तर मग ब्लॉग पण करूया आणि सगळं झाल्यानंतर मग आराम करूया. तर बरीचशी कामं आहेत आणि तर तीच आता मी हळूहळू करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा.
तर बघा फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता हे बेडरूम, हॉल, <clears throat> एवढे मोठे कपडे धुवायला आहेत, बेडशीट, सोफाचं कवर, भांडे वगैरे घासायचेत. तर एवढा सगळा पसारा आता मी आवरणार आहे. तर सुरुवात ही मी किचनपासून केलेली आहे. तर ही भांडे आहेत रात्रीची. तर मी रात्रीची भांडी रात्रीच घासत असते, पण जसं मी तुम्हाला म्हणलं की माझी तब्येत ठीक नाही आहे, तर म्हणून मी आता ही भांडी आत्ता घासत आहे. भांडी घासत आहे आणि त्यानंतर मी बटाटे उकडायला ठेवलेत गॅसवर आणि आता गॅसही क्लीन करून घेणार आहे.
तर या ठिकाणी आता मला आलू पराठे करायचे आहेत. तर भाजी मी करून घेतलेली आहे आणि आता मी पराठे करून घेणार आहे. तर बाकीचे कामं आहेत अजून तसे, पण म्हणलं सुरुवातीला आधीच खूप वेळ झालेला आहे, तर पहिले आपण स्वयंपाक करून घेऊ, जेवण बनवून घेऊ आणि खाऊन घेऊ आणि मग हळूहळू बाकीचे पण कामं आवरूत. तर त्यासाठी मी आधी किचन क्लीन करून घेतलं आणि या ठिकाणी मी आता पराठे करून घेणार आहे. त्यानंतर मी ते खाऊनही घेईल आणि मग नंतर बाकीचं आवरणार आहे.
तर बघा आता या ठिकाणी मी सोफ्याचं कवर टाकून घेत आहे. तर सोफा झटकून घेतलेला आहे आणि हे नवीन कवर आहे, तर ते मी कवर टाकून घेणार आहे. बेडशीट आणि सोफ्याचं कवर दोन्ही मी धुवायला घेतलेलं आहे. तर ही जी कामं आहेत ना फ्रेंड्स, की जी क्लिनिंगची कामं ही दर वीकला झालीच पाहिजेत. जर ही झाली नाहीत ना तर आपण विचारही करू शकणार नाही की बेडशीटवर, सोफ्याच्या कवरवर किंवा आपला डोरमॅट असेल ह्याच्यावर इतकी धूळ जमा होते की आपल्याला वाटतं की आपण फ्लॅट्समध्ये राहतो तर एवढा काही पसारा होत नाही किंवा घाण येत नाही, तर तसं नाही आहे. तर फ्लॅटमध्ये सुद्धा जरी राहिलो तरीसुद्धा क्लिनिंग वेळच्या वेळी झालीच पाहिजे, कारण न दिसणाऱ्या बऱ्याच अशा गोष्टी असतात की ज्यांचं रूपांतर घाणीमध्ये होतं आणि घर खराब करतात ते, आणि कॉक्रोच वगैरे अशा पण गोष्टी त्याच्यामुळे होतात. तर त्यामुळे डेली क्लिनिंग ही घराची झालीच पाहिजे. आणि जर आपण करताना जर सगळं व्यवस्थित जागच्या जागी जर ठेवलं ना तर आपल्याला तेवढा वेळही लागत नाही आणि रेग्युलर केल्यावर कधीच एवढा त्रासही होत नाही. तर मी कपडेही धुतलेले होते, तर ते वाळलेले आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्या घड्या घालून ठेवल्या. <coughs> कारण आता जे बाकीचे कपडे धुवायचेत त्यांच्यासाठी जागा हवी. तुम्हाला मला ज्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल की हा माझा जो फ्लॅट आहे तो लहान आहे, पण ठीक आहे, आमच्या दोघांसाठी सफिशियंट आहे. कारण मला वाटतं की घर लहान आहे मोठं आहे यापेक्षा ते स्वतःचं असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि या छोट्याशाच घरामध्ये मी आमच्या दोघांना राहण्यासाठी कम्फर्टेबली सगळी अरेंजमेंट करून घेतलेली आहे, की जसं की हॉल असेल किंवा तुम्ही बेडही बघितला तर तो बेड मी बनवून घेतलेला आहे, कारण बेड हा बसत नाही मोठा त्या ठिकाणी, कारण बेडरूम खूप लहान आहे. तर मी तो बेड बनवून घेतला, त्याला ट्रॉली करता येत नाही, त्याच्यामुळे मी त्याला समोरच्या साईडने ड्रॉवर्स करून घेतले, त्यामध्ये माझं बरंचसं सामान मी बसवलं आहे. तर बघा की जरी घर लहान असेल ना, आपण जर ते आपल्या स्वतःचं असेल तर आपण आपल्याला हवी ती अरेंजमेंट करू शकतो. तर या ठिकाणी हे आवरल्यानंतर मी झाडून पण घेतलेलं आहे. त्यानंतर जे पायपुसणे होते तेही मला धुवायला घ्यायचे होते, मग मी तेही घेतले, नवीन टाकले. आणि हे सगळं आवरल्यानंतर आता मला बाथरूम क्लिनिंग करायचं आहे. तर कपडे धुवोस्तर मी या ठिकाणी हॅपिक हे टाकून ठेवलेलं आहे. हॅपिक आणि निरमा अशा या दोन गोष्टी मी कमोड आणि बेसिनमध्ये टाकून ठेवते, त्याच्याने छान क्लीन होतं. आणि नेहमी मी ह्याच्यासाठी काय करते की गरम पाणी यूज करते, कारण मग जे पण बॅक्टेरिया वगैरे असतील तर ते सगळे किल होऊन जातात आणि छान क्लीन होतं बाथरूम. त्याच्यामुळे मग तुम्हीसुद्धा गरम पाणी यूज करत जा, तुम्ही पण क्लीन करत असताल जेव्हाही थंड पाण्याच्या ऐवजी गरम पाणी यूज करा. तर त्यानंतर बघा मी टावेलसुद्धा म्हणजे प्रत्येक गोष्ट मी धुवायला घेतलेली आहे या ठिकाणी. आणि जसे माझे कपडे झाले तर कपडे मी वाळत टाकले. त्याच्यानंतर मग मी आता लगेच आता या ठिकाणी बाथरूम क्लीन करायला घेतले. आणि या ठिकाणी आता बाथरूमही क्लीन करून झालेलं आहे आणि मी बाथरूम आणि ड्राय बाल्कनी पण धुवून घेत आहे आता. आणि त्यानंतर आता माझं सगळंच बऱ्यापैकी आवरलेलं आहे. तर या ठिकाणी हे डेटॉलही संपलं होतं, तर मी तेही रिफिल करत आहे. तर हे एक पाऊच येतं, तर ही पावडर आहे, तर ही पावडर फक्त त्याच्यामध्ये ॲड करायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं. आणि तर हे खूप कॉस्ट फ्रेंडलीसुद्धा आहे, तर तुम्ही हे घेऊ शकता. त्यानंतर मी हँडवॉश केला आणि बघा हे सगळे कपडे इथे टाकून घेतलेले आहेत. एवढे सगळे कपडे टाकलेत आणि काही टेरेसवरही टाकलेले आहेत, जे मोठे बेडशीट आणि सोफा कवर होतं. बाथरूम तुम्ही बघू शकता, बेसिन सगळं बाथरूम हे सुद्धा क्लीन झालेलं आहे. बाथरूम रॅक, टॅप हे सगळं बऱ्यापैकी क्लीन झालेलं आहे. तर त्यानंतर जे पण हॉल होता, बेडरूम होतं, किचन होतं, या सगळ्या गोष्टी पण आवरून झालेल्या आहेत. तर आता एक शेवटचं राहिले तर ते लादी पुसायचं काम बाकी आहे. तर बघा आता या ठिकाणी मी मॉप आहे पण घर लहान आहे त्याच्यामुळे मला वाटतं मी हातानेच फडकं घेऊन केलं तर ते अजून जास्त क्लीन होतं आणि व्यवस्थित क्लीन होतं. तर त्यामुळे मी आता हातानेच सगळं घर एकदा व्यवस्थित पुसून घेणार आहे. आणि झालं आता हे एक शेवटचं काम राहिले आणि त्यानंतर सगळे कामं आवरून होऊन जातील. तर या ठिकाणी बघा सगळं घर व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.
तर बघा फ्रेंड्स, या ठिकाणी आता माझी सगळी कामं झालेली आहेत. मीही फ्रेश झाले, आवरून घेतलं. त्यानंतर चहा घेतला नाही तर थोडा कोरडा खोकला आहे तर काढा केला त्याचा, तर मी तो घेतला. चहा मी नंतर घेईन. आणि जवळजवळ चार ते पाच तास लागले मला हे सगळं काम आवरायला, कारण खूप सारं तीन चार दिवसापासून तब्येत बरी नसल्यामुळे खूप सारे कामं बाकी होते. आणि खरं तर मला ना आत्ता बरं वाटतंय, कारण घर जर स्वच्छ असेल तर मनही तेवढंच प्रसन्न राहतं आणि तेवढंच घरात थांबण्याची किंवा स्वयंपाकघरात जाण्याची पण इच्छा होते.
आणि मला वाटतं माझं अर्धं दुखणं इथं बरं झालेलं आहे आणि अर्धं जे आहे <laughs> ते मी आता गोळी घेऊन जेव्हा आराम करेन, थोडं संध्याकाळी झोपेन, त्यावेळेस तेही बरं होईल. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला? ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा प्लीज. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.